आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
तुपकरांच्या निर्धार परिवर्तन यात्रेला सिंदखेड राजा तालुक्यात तुफान प्रतिसाद, ठिकठिकाणी जंगी स्वागत. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांची निर्धार परिवर्तन यात्रा आता घाटाखालील दौरा पूर्ण करून घाटावर पोहोचली आहे. देऊळगाव राजा तालुक्याच्या झंझावाती दौऱ्यानंतर 11व्या दिवशी ही निर्धार परिवर्तन यात्रा सिंदखेड राजा तालुक्यात पोहोचली. सकाळी मातृतीर्थ सिंदखेड राजा येथील मा जिजाऊ चरणी नतमस्तक होऊन सिंदखेड राजा तालुक्यातील गावातील सिंदखेड राजा तालुक्यातील जनतेने या यात्रेला भरभरून प्रतिसाद दिला. ठिकठिकाणी यात्रेचे स्वागत करून सत्कार करण्यात आला. या दरम्यान अवकाळी पाऊस व गारपिटीने झालेल्या नुकसानाची पाहणी करून रविकांत तुपकरांनी शेतकऱ्यांना धीर दिला. निर्धार परिवर्तन यात्रेच्या 11व्या दिवशी 4 मार्च रोजी सिंदखेड राजा तालुक्यात धडकली. तालुक्यातील सिंदखेड राजा, माळ सावरगाव व नरसाराबाद, आचली, नाईकनगर, डांबरगाव, वसंतनगर, दत्तापूर, आंधरवाडी, भोसा, शेलू, वर्दडी, बुटा, धानोरा, चांगेफळ, रुमणा, महारखेड या ठिकाणी भेटी देऊन रविकांत तुपकर यांनी गावकऱ्यांशी संवाद साधला. या निर्धार यात्रेदरम्यान प्रत्येक गावात गावकऱ्यांनी रविकांत तुपकर यांचे अतिशय आपुलकीने स्वागत केले. ठिकठिकाणी सत्कार करण्यासोबतच या निर्धार परिवर्तन यात्रेला समर्थन नागरिकांनी दिले. गेल्या 22 वर्षापासून घरादारावर तुळशीपत्र ठेवून शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य जनता आणि तरुणांसाठी लढणाऱ्या या योद्ध्याला आता लोकसभेच्या निवडणुकीत जोरदार पाठिंबा देण्याचा निर्धार नागरिकांनी यावेळी व्यक्त केला. मागील आठवड्यात झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीने या भागात शेडनेट व पिकांचे प्रचंड नुकसान झाले होते. या नुकसानाची पाहणी करून रविकांत तुपकर यांनी शेतकऱ्यांना धीर दिला. यावेळी कुलदीप करपे, मधुकर शिंगणे, शेख जुल्फेकार, बबनराव चेके, वसंतराव पाटील, संतोष शिंगणे, कृष्णा शिंगणे, भगवान पालवे, सहदेव लाड, प्रदीप हिवाळे आदी मान्यवर उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.